हाय गाईज, कशात तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज जाणार आहोत आपण. माझी ब्रांच जी होती, होम ब्रांच होती बँकेची, सेंट्रल बँकमध्ये, ज्याच्यामध्ये माझ्या अकाउंटला आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, ते काढण्यासाठी जायचं होतं आणि ट्रान्सफर करायचं होतं, कारण की ते आहे चर्नी रोडला. तर चर्नी रोडला असल्याकारणाने एवढं लांब तर येणं जाणं आपलं सारखं सारखं होणार नाही, कारण की आज मी यांचा थोडा अर्धा ह्याच्यामधून घेऊन गेले होते त्यांना, गाडीवरती गेलो होतो आपण, जाणार होतो. तर यांच्याबरोबर गेले. आज सुट्टी पण होती, यांना सुट्टी नाही आहे, हे परत ऑफिसला गेलेत, सो जाणार आहेत. तर आपण त्यासाठी जाणार होतो. तर ठीक आहे, मग दाखवते मी कसं आहे काय आहे ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया. सो आपण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच आपण निघालो आहोत माझ्या कॉलेजला. कॉलेजला म्हटल्यानंतर कॉलेजमध्ये ज्यावेळेस माझं स्कॉलरशिपचं अकाउंट खोललं होतं, तर त्याचं आपण ट्रान्सफर करणार आहोत आपल्या ऐरोलीमध्ये. हे मुंबईला असल्याकारणाने मला खूप लांब होतं, प्रवास करायला जमत नाही. तर हे वरून ते बघत असाल जे ब्रिजसारखं दिसत आहे, तर ते मोनोरेलचं ट्रॅक आहे तो, आणि ह्याच्यावरतीच मोनोरेल धावणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघायला मिळेल तुम्हाला देखील देखील, कारण की मी देखील बघितलेली नाही आहे. सो तुम्ही बघू शकता हा ट्रॅक आहे. ही बघा, ही बघा, दिसली तुम्हाला? ही आहे मोनोरेल. 4 डब्यांचा फक्त असतो तो. आणि रस्ता एकदम क्लिअर होता. आम्ही गेलो होतो वडाळ्याच्या मार्गाने. आणि इंडियन पेट्रोलियम, तर इंडियन ऑइलचं पेट्रोल जिथे आपण गाडीमध्ये हे करत असतो, तर हे पूर्ण असा एरिया त्यांचाच आहे. जे साठे जे आहेत इंडियन ऑइलचे, ते सगळं इथे आहे. हे ऑफिस आहे मोठं असं, हे गोडाऊन आहे ते. इथे आणि गोवा सेतू मार्ग आहे. हा मोठा ब्रिज आहे. या ब्रिजवरनं फक्त 4 व्हीलर्स जाऊ शकतात, 2 व्हीलर्स इथे अलाउड नाही आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही, इतकं छान आहे. वातावरण खूप छान होतं आणि पावसाचं पण होतं. मी पद्धतशीरपणे तोंड बांधलेलं आहे, गॉगल लावलेला आहे मस्त, आणि आपण प्रवास करतोय गाडीवरनं. तर आपलं पेट्रोल गाडीचं संपलेलं होतं, तर हे म्हणाले आपण टाकूनच जाऊया, येताना मिळेल का नाही माहिती नाही. तर हे ब्रिजचं काम चालू आहे. ओव्हरऑल सगळे ब्रिज इथे बनलेले आहेत, बनवण्याचं काम चालू आहे, बघू शकता. पण ते अजून पूर्ण झालेलं नाही. पाऊस इथे इतका पडलेला आहे की पाणी इथे खूप साचलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हां, मी काय म्हणत होते, तर आपलं कॉलेजचं अकाउंट ज्यावेळेस मला स्कॉलरशिप मिळत होती कॉलेजमधून, तर ते अकाउंट आपण तिकडे झिरो खात्यामधून त्यांनी खोलून दिलं होतं प्रत्येक विद्यार्थिनींना. आणि हे तुम्ही बघू शकता, इथे सिमेंटच्या गोण्यामध्ये पूर्ण हे आहे इथे.
गोडाऊन आहे सिमेंटचं, सिमेंटच्या ह्या इथे साठा करून ठेवला जातो. म्हणजे डिरेक्टली फॅक्टरीमधून जे बनतं ते डिरेक्टली ते इथे आणून ठेवून देतात आणि तिथून व्यापारी लोक इथून घेऊन जातात, ते विकत घेऊन जातात.
काय आहे हवा लागत
तर हे ते आहे, इथे ट्रॅक आहे. पहिला अगोदर हे जे सिमेंटचं जे का गोण्या वगैरे आणायचं तर ते माल शेडिंग वगैरे वाहून आणतात ना, तर त्यासाठी ती ट्रॅक केले होते. नंतर ते बंद केलेलं आहे आणि आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो आहोत. तर बघू शकता ही मुंबईचं, तर आपण वडाळ्याच्या इथे आलेलो आहोत. वडाळ्याच्या पण पुढे आलो. इथून जातानाच आपल्याला भाऊचा धक्का आणि शिवडीचं मार्केट, शिवडी म्हणजे सुक्या मच्छीसाठी आणि भाऊचा धक्का ही ओली मच्छी यासाठी फेमस आहे. माझगाव डॉक पण बघितलं मी, पण तो व्हिडिओ मला क्लिक करता आलेला नाही आहे.
कोणता बाजार आहे?
आणि बघू शकता भेंडी बाजारमध्ये आपण पोचलेलो आहोत. भेंडी बाजार म्हणजे चोर बाजार म्हणतात ना ज्याला, ज्याच्यामध्ये वस्तू ह्या आपल्याला अर्ध्या किमतीमध्ये मिळतात. आणि हे आहे आपली मुंबई. तर हा एरिया जो आहे ह्याचा आहे, ग्रांट रोडचा एरिया आहे आणि तिकडेच आहे मस्जिद वगैरे ह्या साईडला. तर ही मोठी मस्जिद पण तुम्ही बघू शकता. आता आपण मी तुम्हाला दाखवलेली. तर हा एवढा मोठा स्पेस आहे, खूप छान आहे. इकडचं वातावरण खूप सुंदर आहे आणि पाऊस मोस्टली म्हणजे आम्ही जाताना पडला नाही, येताना देखील पडला नाही. जसं आम्ही सुखासुखी गेलो होतो तसेच आम्ही सुखासुखी आलो पण होतो. आणि त्याच्यामुळे तर मी रेनकोट घातलेलाच नाही आहे. आणि म्हणत होते घाल म्हणून, छोटे छोटे येते, म्हटलं काय नाही येते, वातावरण जिथे येते पावसाचं सगळं ढगाळलेलं तेवढाच पाऊस पडतो. आणि ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बघू शकता तुम्ही, इतक्या की बापरे, जिथे नजर टाकू तिथे फक्त बिल्डिंगच दिसणार आहे. आणि रहदारी इतकी होती की माणसाला ना उभं राहण्याची ताकद नव्हती. आणि ते होतं हे अग्निशमन दल आहे, शालीमार हॉटेल आहे मोठं असं फेमस. आणि आम्ही ज्या दिवशी गेलो होतो तो होता दहीहंडीचा दिवस, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दहीहंडी या बांधल्या होत्या.
मुकेश,
आणि मला मुंबईच्या दहीहंडी बघायच्या होत्या, बट येतानाचा प्रवास आम्ही करताना त्यावेळेस दिसला.
कोणतं मंदिर आहे?
मी बघू शकते हे तर जातानाचा प्रवास आहे.
गोल देवल मंदिर.
आणि हे देवळासारखं जे आहे ते गवळी देऊळ म्हणून फेमस आहे, खूप मोठं. आणि हे प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता हे गवळी देऊळ आहे इथपर्यंत. आणि ह्यांचं काम तर इकडेच असतं, सगळं जे मटेरियल यांचं जे लागतं ना कामातलं, इंजिनिअरिंग वर्कचं, तर सगळं वर्कशॉपचं इकडेच दुकान आहे या साईडला. आतमध्ये गेल्यानंतर इकडे येतात ते, नेहमीचा प्रवास आहे त्यांना. आणि माझ्यापेक्षा जास्त ते फिरलेले आहेत आणि त्यांना सगळी गोष्ट माहिती आहे. आणि ह्या ते सेंट्रल बँक, मी फायनली सेंट्रल बँकमध्ये पोहोचलेली आहे.
हा बसू का?
आतमध्ये शूट करता आलं नाही कारण की ते गाडी उचलून नेतात म्हणून मी बाहेरच थांबले होते आणि मोबाईल पकडायला हे नव्हतं आणि बाकीची कामं मला आतमधली करायची होती.
शूट केलेलं नाहीये त्याच्यामुळे मस्त
सो मी केलं, ट्रान्सफर करून घेतलेलं आहे बँक आपलं. इकडे सारखं यायचं आता इथे कारण नाही आहे. आणि मोबाईल नंबर देखील मी लिंक करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला मेसेज पण मिळतील. तर चला आता परतचा प्रवास सुरू झालेला आहे.
मी बघायलाच नाही. एवढ्या हंड्या लागल्यात खऱ्या.
आता आपण रिटर्न घरी यायला निघणार आहोत.
प्रत्येक इथं आहेत पण हंडी.
तर पुन्हा येताना टर्न यू टर्न घेतलेला आहे पद्धतशीररित्या. आणि समोरच मला तर दिसत होती दहीहंडी, पण थोडं क्लिक करता नाही आलं. हे सगळे बॅनर्स लावलेले आहेत आणि दहीहंड्या बांधलेल्या होत्या, पण हे मला क्लिक म्हणजे व्हिडिओ घेऊन देत नव्हते, कारण की मोबाईल इकडे चोरी होतात,
गणपती आणि हे लवकर आलेत ना? गणपती आणि हे लवकर आले म्हटलं. ए बाबा.
मध्ये असती ना टॅक्सीनी तर इथे सोडतात आणि ह्या दादर रोडला केली जाईल 10,000 12.
व्यवस्थित पकडून बसणार नाही कोणी नेला तर मग ह्या कारणास्तव. सो त्याच्यामुळे
काय भेंचोद आहे माझं.
निघालो परतीच्या प्रवासासाठी. तर पद्धतशीररित्या मी परत शूट करत होते. हे म्हणत होते की आपण आता येताना तिथून आलो तिथून जायचं नाही, आता सरळ मार्गाने घाटकोपर कुर्ला दादर ह्या ठिकाणाहून निघालो.
चल नाही तर वनिता ताईच्या इथून जेवूनच येऊया.
तर दादर टर्मिनस सिटी हे वगैरे दिसलं आहे.
वनिता ताईकडनं जेवून येऊया.
आता हे जे बघत असाल तर हे भायखळाचा एरिया आहे आणि भायखळ्याला प्रसिद्ध फेमस म्हणजे असं की भायखळ्याचं राणीचा बाग. तर हा स्टेशन आणि स्टेशनच्या बाजूलाच आहे हा राणीचा बाग. कधी यायला झाला तर मुलांना घेऊन तुम्ही येऊन बघू शकता. हा आहे राणीच्या बागेचा गेट.
हा.
मला एवढं प्रत्यक्षरित्या करता आलेलं नाही आहे, कारण की मोबाईल सारखा हलत होता आणि हवा एवढी जास्त होती की मला भीती वाटत होती माझ्या हातातून जर मोबाईल पडला तर डिरेक्टली ते एक काय दोन काय भरपूर नुकसान होईल माझ्या मोबाईलचं. तर मोबाईल जपत जपत मी आपले शूट केलेलं आहे दाखवण्यासाठी. आणि आम्ही ब्रिजवरती चढलेलो आहोत आणि खूप सारे मोठ्या मोठे बिल्डिंग्स आहेत, मोठमोठ्या इथे पूर्ण कार पार्किंगचा एरिया आहे हा. आणि खूप सुंदर असा त्यावरतून ब्रिज आहे आणि एवढा छान मोठा मोठा बिल्डिंग आहे. आणि मी एकदा दाखवेन, ह्यांचा मोबाईल देखील पडला होता असाच खिशातून ठेवलेला, तर ती जागा मी तुम्हाला नक्की दाखवेन. मला आवडेल तुम्हाला सांगायला की कुठे मोबाईल पडला होता ते. आणि भूक पण अशी लागली होती, सकाळी नाश्ता वगैरे काही केलाच नव्हता, जेणेकरून लांबचा प्रवास आहे तर पटकन घरातली कामं आवरली, पाणी वगैरे भरलं होतं. 8:30-9च्या दरम्यानच आम्ही निघालो होतो. तरी 1-1.5 तासामध्ये आम्ही पोहोचलो तिकडे त्या ठिकाणी.
हा.
म्हणून तर येण्यासाठी पण लवकरच आम्ही पोहोचलो, 12 वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचलो.
आणि सगळे आतमध्ये कसे आहेत ह्याचे आहेत ना लाईन सगळी.
आणि व्हिडिओला ठेवून दिलं होतं
आतमध्ये राहतात लोक ना, त्या इटाने कव्हर करतात.
त्या कारणास्तव. हे MTNLचं हे MTNLचं मोठी हे आहे, ते ऑफिस आहे MTNLचं. आणि इकडे असे आता आम्ही पोहोचलो आहोत एरिया हे मला सांगत होते, पण आवाज यांचा स्पष्टपणे काही मला येत नव्हता. तर मी आपलं जसं भेटेल ज्या ज्या ठिकाणी तसं तसं मी व्हिडिओ शूट केला आहे तुमच्यासाठी. तर इकडे आता फास्ट याने गाडी पळवली आहे, कारण की इथे लागलं असतं ट्रॅफिक आपल्याला, कारण की इथे जय जवान जय किसान हे गोविंदा पथक आणि त्यांच्या गाड्या आणि टू व्हीलर्स भरपूर होते. तर रस्त्याने बघू शकता आम्ही त्यांचं देखील शूट केलेलं आहे, बॅनर लागलेले आहेत आणि पद्धतशीररित्या छान असं. आणि त्यांचा पण प्रवास जास्त होता, सकाळच लवकर निघालो त्याच्यामुळे एवढी काही ट्रॅफिक मिळाली नाही मला, पण छान असा आमचा परतीचा प्रवास देखील झालेला आहे. आणि आम्ही दिसत पण नाही ॲक्च्युली. आणि एवढे मोठे मोठे असे बिल्डिंग्स आहेत, कुठे पोचले ते मला काही कळत नाही आहे. पण एक सांगण्याचा वक्तव्य की वातावरण एवढं ढगाळलेलं होतं, आम्हाला वाटलं आता मोठ्याने पाऊस पडणार आहे आणि आपल्याला कुठेतरी थांबून गाडी थांबून रेनकोट घालावा लागणार आहे. सो आम्ही निघालो आम्ही असंच. आणि त्यानंतर ह्यांना लागली होती मोठी भूक, तर हे म्हणत होते मला तर आता खूप भूक लागली आणि कसं करता येईल काय करता येईल. तर आपण पोचलो आहोत ऐरोलीच्या. हे बघू शकता तुम्ही इकडे सगळे गोविंदा पथक गाड्या घेऊन आहेत आणि हे थोडे हलके व्हायला गेले होते एवढा टाईम परतीचा प्रवास करत असताना.
का प्रॅक्टिस कर.
तर हे बघा आपल्या ऐरोलीचा ब्रिज आपण हे करून इथं निघालो. आणि हे जर तुम्हाला घुमटासारखं जे दिसत आहे ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मेमोरियल आहे, खूप छान आहे. कधीतरी या बघायला ऐरोलीला भेट नक्की द्या. हे पाहण्यासारखं खूप सुंदर आहे. बाबासाहेबांचं चारी बाजूनी खूप मोठा प्रशस्त असा एरिया आहे. आणि रस्ते बघा हे मुंबईचे एवढे खड्डे खुड्डे. आणि इथे बघू शकता हा ब्रिज आहे ऐरोलीचा, हे सेक्टर 17-16चा आहे. दिवा कोळीवाडा इकडे आलोय आपण. आणि इकडे इथून इथे मोठी हंडी आहे ज्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लगेचच अपलोड करून दाखवेनच. इकडे पोलिसांचं प्रशस्त हे आहे असं, मग आम्हाला फिरून यावं लागलं, तिकडचा रस्ता बंद केला होता त्यांनी. सो आम्हाला पुढून येऊन सेक्टर 5 वरनं यावं लागलं. यांना लागली होती भूक, मग हे म्हणाले कुठेतरी काहीतरी खाऊन घेऊया आणि त्यानंतरच घरी जाऊया. आणि मला पण लागली होती भूक, तर हे म्हणाले आपण मिसळ आणि वडा उसळ खाऊया. तर तसेच आम्ही दोघांनी हे घेतले होते. हे बघू शकता तुम्ही, ह्या पाण्याच्या टाक्या आहेत आपल्या ऐरोलीतल्या. आणि असा आहे आपला ऐरोलीचा परिसर. हे आहे गार्डन आपलं. आणि इथे मोठी अशी शाळा आहे झेनिथ म्हणून, इंटरनॅशनल स्कूल आहे, झेनिथ इंटरनॅशनल स्कूल म्हणून. आणि इकडेच आपण थांबणार आहोत खाण्यासाठी. तर भूक खूप जोरात लागली होती आणि आवरत पण नव्हती. सो चला काहीतरी खाऊन घेऊया, मला पण भूक लागली. तर आपण घेतलं होतं मस्तपैकी. ह्यांना आवडत नाही व्हिडिओ काढायला, हे मला ओरडत होते. आणि आपण हे घेतलं आहे आणि खायला आपण सुरुवात केलेली आहे. छान आहे, मस्त आणि टेस्टी असतं इथलं. आणि इथं गर्दी खूप जास्त होती, वेळ खूप लागला आम्हाला हे करायला. आणि पाण्याची बॉटल देखील घेतली आणि आपण आता सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, झणझणीत असं. आणि ही बघा आपली हंडी आणि मी चालले आता आपल्या घरी.
चला फायनली आलोय आपण आपल्या घरी. बँकेचं काम पूर्ण झालेलं आहे, तरी आपल्याला ट्रान्सफर करून दिले. सो बघू आता पुन्हा जावं लागणार आहे आपल्या कोपरखैरण्याच्या ब्रँचवर, तर भेटू आपण, ठीक आहे.
चला आता आपण पोहोचलेलो आपल्या घरी. पद्धतशीररित्या व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. दहीहंडीचा एक व्हिडिओ टाकणार आहे.